मनमाड शहरातील युनियन बँकेच्या शहर शाखेतून फिक्स डिपॉझिट करणाऱ्या ग्राहकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या संदीप देशमुख याला मनमाड पोलिसांनी चाळीसगाव येथून अटक केली आहे. त्याला आता न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव देशमुख यांनी दिली आहे.
अ, कालच मी याच्या संदर्भामध्ये अ, काही प्रेसच्या बांधवांना याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये मनमाड पोलीस स्टेशनला दोनशे तेरा ऑब्लिक चोवीस कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जो विमा कंपनीचा माणूस होता, ज्याच्याशी बँकेचं टायअप झालेलं आहे, त्याला मनमाडच्या टीमने चाळीसगाववरून अटक केलेली आहे. तो आता सध्या कस्टडीमध्ये आहे. आज त्याला कोर्टासमोर हजर करण्यात येईल, त्याचा पी सी आर मागण्यात येईल आणि पुढचा तपास करण्यात येईल. या गुन्ह्याचे I O Manmad police स्टेशनचे पी आय अशोक घुगे हे आहेत. युनियन बँकेमध्ये या भागातल्या बऱ्याच लोकांनी एफ डी केलेले आहेत आणि त्यांचे बरेच पैसे त्या बँकेमध्ये अडकलेले आहेत. आता याच्यामध्ये साधारण एक दोन अडीच कोटीचा आतापर्यंत आमच्यापर्यंत फसवणूक झाली म्हणून रिपोर्ट्स आलेले आहेत. आम्ही या मार्फतीने सर्व लोकांना आवाहन करू इच्छितो की ज्यांचे ज्यांचे पैसे त्यांनी एफ डी केलेले आहेत किंवा बँकेमध्ये आहेत, त्यांनी त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची काय फिर्याद आहे, त्यांचं काय स्टेटमेंट आहे, ते त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. या संदर्भामध्ये आम्ही पोलीस निरीक्षक घुगे आणि यांचा एक स्वतंत्र सेलच तयार केलेला आहे. एक एस आय टी सारखा एक स्वतंत्र कक्ष स्थापन केलेला आहे आणि पूर्णपणे या गुन्ह्याची उकल होई पावेतो हा कक्ष अंमलात राहील. या संदर्भात ज्यांच्या कोणाच्या तक्रारी असतील त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन द्यायच्या आहेत.
सध्या जवळपास अडीच कोटींचा घोटाळा समोर आला असून याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड. आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. नांदगाव शहरात सुरू होतंय मराठा विद्या प्रसारक मंडळाचे horizon academy C B S E school.
मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे horizon academy CBSE school. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू. शाळेची वैशिष्ट्य: प्रशस्त इमारत, सीबीएसई पॅटर्न, मुलांकडे वैयक्तिक लक्ष, उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध. तेव्हा विचार कसला करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
Myself, Poonam Made, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool, nursery to senior K G, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your ward's admission. For more details, contact nine six six five nine one four seven five one. Thank you. Have a nice day.
आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारिणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्माननीय सभासद व नांदगाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो. नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले horizon C B S E पॅटर्नची school हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे. खरं तर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे. आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत. भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे. त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की horizon C B S E स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे. तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा.
प्रवेशासाठी संपर्क सौ पूनम मडे, प्राचार्य, horizon academy CBSE school. Mobile क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा.